आरोप तर एवढे आहेत, पण त्या गोष्टीला, काही गोष्टीला पुरावा असल्याशिवाय बोलू नये. पण माझ्याकडे गेल्या महिन्याभरामध्ये आरोप खूप लोक करतायत. दुसरं, दहशत. परवा रेल्वे खाली एक मुलगा आत्महत्या केला. 4 दिवस झाले, त्याचा अजून उलगडा होत नाही. काल गावाला भेट द्यायला गेलो तर दहशतीखाली तो मुलगा होता, त्याचे मित्र दहशतीखाली होते, कोणी काही सांगत सुद्धा नाही काय झालं. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज बोलवण्याचं मुख्य कारण भविष्यात होणारी विधानसभा, त्या दृष्टीनं वसमत विधानसभेत तुम्हाला बोलवतो. साधारणपणे 19ला मी बाजूला निघालो आणि पुन्हा यायची माझी काही ऍक्टिव्ह ह्याच्यामध्ये तेवढी इच्छा नव्हती. पण गेल्या महिन्याभरातील कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळं 7 तारखेला निर्णय घेतला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबातर्फे उमेदवारी मागायची. महाविकास आघाडी आहे, ही जागा कधी सेनेकडे कधी राष्ट्रवादीकडे होती. काँग्रेसनेही दावा केलाय, 4-5 लोकांनी अर्ज केलाय. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही ही निवडणूक लढवणार आहेत. उद्या आघाडीमध्ये राष्ट्रवादीला जर जुना म्हणून मला उमेदवारी मिळाली तर आपण सगळ्यांनी मला महाविकास आघाडीला मदत करा ही विनंती करायसाठी बोलावले. तुम्ही सगळे माझ्यापेक्षा जास्त राजकीय परिस्थिती, राजकीय वातावरण, महाराष्ट्रात झालेल्या सगळ्या मागच्या 2-2.5 वर्षातील घटना ह्या तुमच्या नजरेसमोर आहेत. जसं सामान्य माणसाला समाधान नाही, आम्हालाही समाधान नाही, तसं लोकशाहीचे चौथे खांब म्हणून मला असं वाटतं की जे महाराष्ट्रात धुडगूस चाललाय, उच्छाद मांडलेला आहे, तो पत्रकार म्हणून तुम्हाला सुद्धा आवडत नसेल. तर हे सगळं थांबवायचं तर लोकशाहीमध्ये एकट्याचं काम नसतं. ज्यांना ज्यांना असं वाटतं की जे झालंय आणि जे चाललंय ते बरोबर नाही. कधीतरी 10 वर्षापूर्वी 2014मध्ये मोदीजी बोलले होते की भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त देश करण्याची भाषा केली होती. आज या 2.5-3 वर्षातलं आपण हिंगोली जिल्ह्यातलं आणि महाराष्ट्रातलं चित्र पाहिलं तर अगदी सरळ कामाला सुद्धा काही चिरीमिरी दिल्याशिवाय सरकारमध्ये काम होत नाही. बाहेरच्या कामाचे दर्जे पाहिले, कामाच्या क्वालिटी पाहिल्या, त्याही क्वालिटीज नाहीत. राजकारणामध्ये विकास, मतदारसंघ, जिल्हे, विभाग आणि राज्य हे विषय सोडून कोणा नारळ फेकायचे, कोणा सुपाऱ्याच फेकायच्या आणि लोकशाहीमध्ये एकमेकाला बघून घेण्याची भाषा ही अत्यंत चूक आहे. त्यामुळे लोकशाहीचे चौथे स्तंभ म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की स्वातंत्र्यानंतर कदाचित इतकी गढूळ परिस्थिती झालेली नाही. देशाचंही चित्र पाहिलं तर ती आहे, शेजारी देशाचं चित्र पाहिलं तरी खूप गढूळ परिस्थिती झाली. एक सुजाण नागरिक म्हणून आपलीही जबाबदारी फक्त पाहणे नाही, तर ही दुरुस्त करण्यासाठी मदत करण्याची आहे. त्या दृष्टीनं तुम्हाला ज्यांना ज्यांना पत्रकार म्हणून ही भूमिका योग्य वाटते, भविष्य काळात मदत करा, एवढीच विनंती करण्यासाठी तुम्हाला बोलावलंय.
काही दिवसापूर्वी साहेब आपला मेळावा झाला शरद पवार गटाचा, त्यामध्ये कार्यकर्ते प्रचंड आक्रोशानं तुमच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड प्रमाणात टीका देखील तुमच्या विरोधी पक्ष नेत्यावर केलेली आहे. पण तुम्ही काही काळ त्यांचे गुरु राहिलेले आहेत, पण तुमच्या तोंडातून एक चिकार शब्द सुद्धा त्यांच्या विरोधात निघाला नाही. ठीक आहे, आम्हाला मान्य आहे तुमचं राजकारण वेगळं आहे, आरोप प्रत्यारोप करण्याची तुमची हे नाही आहे, पण एक पक्ष म्हणून गेल्या वसमत विधानसभेमध्ये 5 वर्ष तुम्ही सुद्धा म्हणाला होता की निराशाजनक होती. काय कामं झालेत वसमत विधानसभेमध्ये? भ्रष्टाचार झालाय असं वाटतंय का तुम्हाला?
आरोप तर एवढे आहेत, त्या गोष्टीला काही गोष्टीला पुरावा असल्याशिवाय बोलू नये. पण माझ्याकडे गेल्या महिन्याभरामध्ये आरोप खूप लोक करतायत. दुसरं, दहशत. परवा रेल्वे खाली एक मुलगा आत्महत्या केला, 4 दिवस झाले त्याचा अजून उलगडा होत नाही. काल गावाला भेट द्यायला गेलो तर दहशतीखाली तो मुलगा होता, त्याचे मित्र दहशतीखाली होते, कोणी काही सांगत सुद्धा नाहीत काय झाले ते. ही कमी व्हायला पाहिजे. ह्याचा संबंध तुम्ही म्हणता त्याच्याशी नाही, पण मतदारसंघामध्येच सगळी परिस्थिती आहे. त्यात कॉलेजला मुली जातात, 3-4 कॉलेज आहेत. एक जी प्रशासनानं विशेषतः पोलीसनं दामिनी पथक, राऊंड्स, कोणी पुन्हा आगाऊपणा करत असतील, हे कधी होत होतं 3 वर्षापूर्वी. त्या पाटील म्हणून PSI होत्या, त्यावेळी ती पद्धत सुरू झाली होती रेग्युलर, तर हा एक त्रास कमी झाला होता. जनतेच्या प्रश्नाकडं लोकप्रतिनिधींचं लक्ष कमी झालंय, फक्त स्वतःच्या खुर्च्याकडे झालंय. हे गेल्या 2.5-3 वर्षामध्ये आपण बघतोय.
ह्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि पुन्हा हे बिघडलेलं दुरुस्त करणं. इतकं बिघडलेलं काही झटक्यात 2 महिन्यात 3 महिन्यात दुरुस्त होणार नाही, पण निश्चित कुणी ठरवलं तर हे दुरुस्त होतंय. आम्हालाही हे सगळं बघवत नाही, म्हणून कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर ही निवडणूक लढवतोय. शेवटी महाविकास आघाडीने उमेदवारी दिल्यावरच हे सगळं फायनल होईल.
ठाकरे गटाचे जे तुमच्याच अलायन्समधले नेते संदेश देशमुख ते म्हणतायत की आमच्या इकडे आमच्या पक्षात जिल्हा प्रमुख पदासाठी मारामाऱ्या सुरू असतात, पण शरद पवार गटाने आता म्हणजे पदाधिकारी नेमलेत आणि त्यांनी काय उमेदवारी मागावी, म्हणजे संघटन नाहीये त्यांचं, असं त्यांचं म्हणणं आहे.
आता तो त्यांचा प्रश्न आहे. माझा एकही अध्यक्ष नसेल, एकही शाखा प्रमुख नसेल, फोनवरच्या निरोपावर 7,000 कार्यकर्ते येतात. तर ते भाषणात कुणी काय बोलावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कालच्या कार्यक्रमाला मी जनरली कार्यक्रमाचा बोज कार्यकर्त्यावर पडू देत नाही. कालची ट्रायल होती, एक कन्हैयाची सभा आणि कालची सभा, फक्त निरोपाशिवाय कोणाला काही व्यवस्था केली नाही, तरी 6-7 हजार लोक आले.
तिन्ही विधानसभेवर नागेश पाटील दावा करतायत. कालच्या मेळाव्यामध्ये त्यांनी सांगितलं की तिन्ही हिंगोलीच्या विधानसभा ठाकरे गटालाच आम्ही सोडून दिली.
दावा करायला काय हरकत आहे, कार्यकर्ते आग्रह करतात, नेत्याला तिथे मांडावं लागेल किंवा या मतदारसंघात हे 2 इच्छुक आहेत, 3 इच्छुक आहेत. आता आपल्या इथे काँग्रेस पक्षाने दावा केलाय, राष्ट्रवादी अजून दावा केला नाही, पुढे करणार आहे. शिवसेनेकडे 3-4 इच्छुक आहेतच. लोकशाहीमध्ये इच्छुक असण्या दावा करणं म्हणजे काय, ते दुश्मन थोडी झाले आपले.
नागेश पाटलांनी जरी दावा केला असेल तर इकडे अशी चर्चा सुरू झाली आहे की नागेश पाटलांनी तुम्हाला लोकसभेसाठी उमेदवारी माघारी घ्यावी लागली आणि एक आश्वासन दिलं होतं की विधानसभेची मी जागा तुम्हाला सोडतो.
मी आश्वासन मागतही नाही, अजिबात कोणाला आश्वासन मागत नसतो. मी माझ्या स्वतःच्या याच्यावर काय करायचं ते करतो. आघाडी होती, आम्ही आघाडीचं काम केलं त्यावेळी. खुर्ची सांगा ना तुम्हाला एक बसायला, कोणी मुलगा आणून देईल. बरं, खुर्ची जागा आहे ना बसायला.